जिल्हा परिषद प्राथमिक तेलुगू शाळेतील माजी विद्यार्थ्यांनी बनवले महासंमेलन कार्यक्रम. दोस्तों की दुनियादारी तब्बल तेहतीस वर्षानंतर पुन्हा एकत्र आले शाळेतले मित्र. घुग्घुस इथून अंदाजे तीन किलोमीटर अंतरावर नकोडा येथील जिल्हा परिषद तेलुगू प्राथमिक व माध्यमिक विद्यालय नकोडा शाळेत दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रविवारी महासंमेलन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. तेहतीस वर्षानंतर एकत्र आजच्या धकाधकीच्या जीवनात कामाच्या व्यापात प्रत्येकजण खूप गुंतलेला असून स्वतःचा आनंद विसरून गेलेला आहे. परंतु वेळात वेळ काढून नकोडा येथील तेलुगू शाळेतील जुने पुराणे मित्रमैत्रिणी विखुरलेल्या पाखरांप्रमाणे तेहतीस वर्षानंतर निसर्गाच्या सानिध्यात सांधान साधून सामूहिक एकत्र आले. महासंमेलन कार्यक्रमात प्राथमिक व माध्यमिक विद्यालय शाळेतील सर्व शिक्षकांचे शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन माजी विद्यार्थ्यांनी स्वागत सत्कार करण्यात आले. या कार्यक्रमाचं आयोजन समितीचे सदस्य चंद्रय्या चित्ताला, चोक्कन्ना, गिद्देस्वामी, नागराजू दसरापू, लिंगन्ना, अशोक, तिरुपती लक्ककुल्ला, डी के सुरेश कलवेनी, सादी, सलीम सय्यद सरकार, पोलू मल्लेश, गोस्कुला सिनू, रवी चित्त्याला, शंकर सिद्धम, कनकम संपत, श्रीराम लुलू ममिडाला, गोडसेला जोसेफ, लक्काकुला श्रीनिवास संपत अरेली, सिनू बहादूर यांनी संपूर्ण महासंमेलन कार्यक्रमाची जबाबदारी घेऊन शांतीपूर्ण यशस्वीपणे पार पाडली. एकोणीसशे ब्याण्णव पासून दोन हजार बावीस पर्यंतचे तेलंगणा व महाराष्ट्र असलेले माजी विद्यार्थी व मोठ्या संख्येनं उत्साहात स्नेहसंमेलनाचा आनंद घेतला. या कार्यक्रमात सर्व प्राथमिक माध्यमिक विद्यालयाचे शाळेच्या शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. माजी प्राध्यापकांच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी श्री सांबामूर्ती सर, पूर्व माजी प्राध्यापक अंकम दोन्नय्या, माजी B E O Shankar sir, B E O Neelkantham, माजी प्राध्यापक Shankaraiah, Kishore sir, Reddy sir, Ellaiah sir, Sanjay sir, Tirupati sir, Jyoti madam, Vijaya madam, पूर्व विद्यार्थी कार्यक्रम आयोजन समिती सदस्य शंकर सिद्धम यांनी केले. प्रास्ताविक मार्गदर्शनात म्हटलंय की या शाळेत शिक्षकांनी अतिशय मार्गदर्शन केलंय, यासाठी आज आम्ही या सर्व चांगल्या पदावर काम करत आहोत, समारोपण करत राहणार असं बोलून सर्व शिक्षकांचा धन्यवाद व्यक्त केले आणि शाळेत सेमी इंग्लिश मीडियम करण्यात आलं आहे. जवळ येण्याच्या स्थितीत सर्व माजी विद्यार्थ्यांना शाळा वाचवण्यासाठी सर्व गरीब गरजू विद्यार्थ्यांना शाळेत पाठवावे. या कार्यक्रमात सुमारे सातशे माजी विद्यार्थी सहभागी होते. कार्यक्रमाचं संचलन चलुरी राधा आणि तंद्रा ग्रॅसमेरी व सलीम सय्यदजी यांचे आभार मानले. प्रतिनिधी पंकज रामटेके, चंद्रपूर, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.